दोन तीन महिन्यापूर्वीच गुडघ्याला बाशिंग बांधून त्यांनी जी तयारी केली, सभासदांचे दिशाभूल करण्याचे प्रयत्न चालू आहे. सध्या काही व्हॉट्सअप नेते खूप चर्चेत आहे. एक तारी तुणतुणे वाजून संस्था चालत नाही. जर संस्था सभासदांना टिकवायची असेल, संस्था आज स्वभांडवलीच्या उंबरठ्यावर आहेत. थोड्याच दिवसात काही अजून महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन संस्था स्वभांडवली जाहीर करता येईल.
साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीची सन दोन हजार चोवीस दोन हजार एकोणतीस पंचवार्षिक निवडणुकीसाठी स्वच्छ प्रतिमा समजले जाणारे माजी चेअरमन प्रताप कोते आणि यादवराव कोते यांनी नवीन पॅनलची स्थापना केली असून येणाऱ्या निवडणुकीत सभासदांचं व संस्थेचं हित जोपासण्यासाठी लवकरच आपल्या पॅनलचे अधिकृत उमेदवार जाहीर करत असल्याचे माजी चेअरमन प्रताप कोते यांनी सांगितले आहे. तर यावेळी बोलताना प्रताप कोते यांनी काही जण या निवडणुकीसाठी दोन तीन महिने अगोदरच बाशिंग बांधून तयार झाले, तसेच ते व्हॉट्सअॅप नेते एक तारी तुणतुणे वाजवत असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
श्री साईबाबा संस्थान एम्प्लॉईज सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक आताच जाहीर झाली आहे. या निवडणुकीमध्ये महस राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच युवा नेते दक्षिणेचे खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली लवकरच पॅनलची उमेदवारी घोषित करणार आहे. तसेच पॅनलचे पॅनलचे जे अधिकृत उमेदवार असतील ते संस्थेचं व्हिजन, संस्थेची वाढ, संस्थेच्या आजपर्यंत केलेल्या कामाची पावती, तसेच पुढे होणारे सभासदांच्या हिताचे निर्णय, तसेच संस्था स्वभांडवलीच्या उंबरठ्यावर येऊन ठेपलेली आहे. ज्यावेळेस पहिल्या पंचवार्षिकमध्ये माझ्याकडे चार्ज आला तेव्हा संस्थेची कंडिशन आणि आजची संस्थेची स्थिती यामध्ये खूप संस्थेने प्रगती केली आहे. तसेच पुढील पंच येत्या पंचवार्षिकमध्ये सभासदांच्या हितासाठी जे निर्णय, मोठे मोठे निर्णय घ्यायचे आहे, सर्व निर्णय हे संस्थेचा ज्यावेळेस नफा वाढेल, संस्थेची वाढ होईल तेव्हाच आपण सभासदांना देऊ शकतो, सभासदांना न्याय देता येईल. तसेच संस्थेचे कामगार जे आहे त्यांना न्याय देता येईल. तसेच काही आमचे उमेदवारांनी दोन तीन महिन्यापूर्वीच गुडघ्याला बाशिंग बांधून त्यांनी जी तयारी केली, सभासदांचे दिशाभूल करण्याचे प्रयत्न चालू आहे. सध्या काही व्हॉट्सअप नेते खूप चर्चेत आहे. तसेच आमचे ज्या मागच्या ज्या पंचवार्षिकमधील मिटिंगचे विषय असायचे ते विषय सात दिवस आम्हाला विषय पत्रिका मिळायची, ते विषय घ्यायचे, आपल्याच व्हॉट्सअप नेत्यांना ते विषय पाठवायचे आणि प्रसारमाध्यमांना फिरवायचे. परंतु सत्तेतल्या नेत्यांना जोपर्यंत विषय मिटिंगला येऊन विषयाची मंजुरी घेऊन त्याला खात्याची मंजुरी झाल्यानंतर आम्हाला तो विषय आम्हाला जनतेपुढे मांडता येत होता. परंतु काही नेत्यांनी त्या विषयातले विषय वाचायचे, जो विषय होणार आहे त्या विषयाला स्वतःच आम्ही केला असं सभासदांची दिशाभूल केली. कारण संस्थेचा कारोबार खूप मोठा आहे, वार्षिक दीडशे कोटीचा टर्नओव्हर आहे. संस्था चालण्यासाठी सर्वच गटातील आपल्या कार्यकर्त्यांची गरज असते. सभासदांचं, संस्थेच्या कामगारांचं योगदान आहे, संस्थेच्या अ, सभासदांचं योगदान आहे, स्थानिक अ, स्थानिक लेवलचे मंडळींचं योगदान पाहिजे, संस्थान प्रशासन तसेच सहकार खातं व अ, राजकीयही आपल्याला अ, मदत संस्थेसाठी वेळोवेळी लागत असते. या सर्वांच्या सहकार्यातून संस्था चालत असते. एक तारी तुंतुना वाजून संस्था चालत नाही. जर संस्था सभासदांना टिकवायची असेल, संस्था आज स्वभांडवलीच्या उंबरठ्यावर आहेत. थोड्याच दिवसात काही अजून महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन संस्था स्वभांडवली जाहीर करता येईल आणि याबाबत सभासदांच्या हिताचे निर्णय घेता येईल. तर याबाबत आताच्या निवडणुकीसाठी अ, आमचे जे अधिकृत उमेदवार आहेत ते आम्ही लवकरच घोषित करू.